आज आपण किचनमध्ये उपयोगी पडणाऱ्या टिप्स पाहणार आहोत. मुरमुरेपासून भडंग किंवा पोह्यांचा चिवडा बनवत असताना त्याच्यामध्ये एक ते दोन छोटे चमचे पिठी साखर घालावी, त्यामुळे त्या पदार्थाची चव अधिक दुपटीने वाढते. केकमध्ये टुटी फ्रुटी घालण्यापूर्वी एक चमचा मैद्याचे कोटिंग करून मगच मिश्रणामध्ये मिक्स करावे. टुटी फ्रुटी केकमध्ये सगळीकडे पसरली जाते. बिर्याणी किंवा पुलाव करण्यापूर्वी ते तांदूळ वीस मिनिटांकरिता पाण्यामध्ये भिजत ठेवायचे, तसेच त्याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस घालायचा. यामुळे होणारा जो पुलाव किंवा बिर्याणी एकदम सुटसुटीत आणि मोकळी होते. दूध तापवण्यापूर्वी किंवा बासुंदी करण्यापूर्वी ते पातेलं एक चमचाभर पाण्याने ओलसर करून घ्यायचं आणि त्यानंतरच त्याच्यामध्ये दूध किंवा बासुंदी करण्यासाठी घ्यायचं. अजिबात भांड्याच्या तळाशी दूध बासुंदी चिटकत नाही, म्हणजेच करपतसुद्धा नाही. आपण जेव्हा नवीन भांड्यांचे स्टिकर काढतो तेव्हा ते भांडे थोड्या वेळाकरता म्हणजेच एक सेकंदाकरिता भांडे गरम करून घ्यायचं. यामुळे भांड्याच्या उष्णतेमुळे ते स्टिकर पटकन निघतं. नवशिक्या मुलींना चकली तळले की नाही हे समजत नाही, तर जेव्हा आपण चकली तेलामध्ये सोडतो तेव्हा त्याला जास्त प्रमाणात बुडबुडे येतात आणि जेव्हा चकली पूर्णपणे तळली जाते तेव्हा ती तेलाच्या तळाशी जाऊन बसते आणि बुडबुडेसुद्धा कमी येतात, तेव्हा समजावं चकली तळलेली आहे. घरामध्ये जास्त प्रमाणात इडली शिल्लक राहिली तर त्याचं टेन्शन घेऊ नका. त्या इडलीचे छोटे तुकडे करा आणि तेलामध्ये जिरं, मोहरी आणि लाल मिरची पावडर, हळद पावडर घालून इडली फ्राय तुम्ही सेकंदामध्ये बनवू शकता. अगदी चटपटीत ही इडली फ्राय खाण्यासाठी तयार होते. श्रीखंडासाठी जो चक्का बनवतो तो बांधलेला चक्का कापडासहित चाळणीमध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवायचा. यामुळे चक्का आंबट होत नाही, त्यामुळे श्रीखंडसुद्धा आंबट होत नाही. जर घरामध्ये साचा नसेल मेदूवडा बनवण्याकरिता तर तुम्ही गाळण्याला थोडंसं तेल लावून त्याच्यामध्ये पिठाचा गोळा तुम्ही थापून घेऊ शकता आणि मध्यभागी छोटंसं होल पाडून तुम्ही मेदूवडा बनवू शकता. अगदी परफेक्ट जसं साच्याने बनतात तसंच परफेक्ट आकार मेदूवड्याचा येतो. घरामध्ये जास्त दिवसाचे ज्वारीचे पीठ शिल्लक राहिले की भाकरी बनत नाही, मध्येच तुटते. अशा वेळी भाकरीचे पीठ मळत असताना गरम पाण्याचा वापर करावा, यामुळे भाकरी अजिबात तुटत नाही. तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक किंवा कानवले करत असताना त्या उकडीमध्ये एक चमचा कॉर्नफ्लोअर किंवा साबुदाण्याचे पीठ एक चमचा मिक्स करावे. यामुळे मोदक किंवा कानवलेला अजिबात तडे जात नाही, तसेच ते मऊ लुसलुशीत बनतात. इडलीसाठी डाळ तांदळाचे वाटण करत असताना त्यामध्ये एक कप भिजवलेले पोहे किंवा शिल्लक राहिलेला शिळा भात एक वाटी घातल्यास बनणारी इडली ही एकदम मऊ लुसलुशीत आणि स्पॉन्जी अशा स्वरूपाची बनते. अळूवडी बनवत असताना त्या पिठामध्ये अर्धी वाटी चिंच गुळाचा कोळ घालावा. यामुळे अळूवडी खाताना घशामध्ये दाटत नाही, तसेच घसासुद्धा खवखवत नाही.
भरपूर लेयर्सवाली खुसखुशीत शंकरपाळी बनवण्याकरिता साखर पाण्यामध्ये न विरघळवता दुधामध्ये विरघळवून घ्यावी आणि त्यामध्येच पीठ मळावे. ऑमलेट बनवण्यापूर्वी सर्व मसाले एक चमचाभर पाण्यामध्ये मिक्स करून मग ऑमलेटमध्ये मिक्स करायचं. ऑमलेटमध्ये सगळीकडे मसाले पसरले जातात. सीताफळाचा पल्प आता चुटकीसरशी तुम्ही काढू शकता. पुरणाच्या चाळणीमध्ये सीताफळाचे बिया काढून घ्यायचे आणि वाटीच्या मदतीने तुम्ही सीताफळाचा पल्प अगदी चुटकीसरशी काढू शकता. सँडविचसाठी ग्रीन चटणी बनवत असताना मिक्सरला साहित्य लावण्यापूर्वी त्याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस आणि बर्फाचे तुकडे घालावे. यामुळे चटणी हिरवीगार राहते, अजिबात काळी पडत नाही.
तसेच चटणी दाटसर होण्यासाठी फुटाणे डाळ घालावी.
पुरीसाठी कणिक मळताना त्यामध्ये पाव वाटी बारीक रवा घालावा किंवा तांदळाचे पीठ वापरावे. पुरी खमंग आणि खुसखुशीत बनते, अजिबात चिवट बनत नाही. कांदे पोहे करताना फोडणीमध्ये लिंबाचा रस पिळावा. यामुळे पोहे चिवट न बनता मऊ बनतात. तसेच फरसाणा शेवऐवजी कच्चे कांदे पोहे तळून वापरावेत.
लाल भोपळ्याचे घारगे बनवताना पिठामध्ये दोन चमचे तांदळाची पिठी वापरावी. यामुळे घारगे मऊ आणि खुसखुशीत बनतात.